हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे deep amavasya. दीप अमावस्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळीच आज मी हळदीचं उंबरठ्याला लेपन केलेलं आहे. हळद, गोमूत्र आणि पाणी एकत्र करून उंबरठ्याला छान लेपन करून त्याच्यावरती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि बाकीची सुद्धा कामं चालू आहे. सण म्हटल्यानंतर आपल्या घरी बरीचशी लगबग असते. तर इथे मी फुलं आणली होती आदल्या दिवशीच, तर त्याचे हार बनवायचे चालू आहे. मला पहिल्यापासूनच फुलांचे हार बनवायला खूप आवडतं. रेडीमेड हारपेक्षा मी हे नेहमी प्रिफर करते. मग ते गणपती असू दे, दिवाळी असू दे, दसरा असू दे, बाकी कोणत्याही सणांमध्ये मला हार बनवायला खूप खूप आवडतं. आणि माझ्या माहेरी देखील अण्णा वगैरे, माझ्या आजोबा, आजी यांना बघते बघत आली मी लहानपणापासून हार बनवताना. ती आवड आपोआपच निर्माण झाली माझ्यामध्ये. तर इथे मी हार बनवत आहे देवासाठी आणि बाकीची फुलं दीप अमावस्येच्या पूजेसाठी लागणार होती, तर पटकन पटकन हार बनवून घेते. बाकीचे कामं पण खूप आहेत. तर आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते आणि विशेषतः ही महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये साजरी केली जाते. तर या दिवशी घरातील सर्व जे छोटे मोठे दिवे असतात, पंती, समई, निरंजन सगळे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. आणि ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी केली जाते. आणि आपल्या घराचे जे पंती असतात, दिवे असतात, म्हणजे आपले लहान मुलं जे असतात त्यांना या दिवशी ओवाळायचं असतं आणि आपल्या घरातले दिवे असतात ते, तर त्याच्यामुळे त्यांना ओवाळायचं असतं आणि अशी पण एक प्रथा आहे. तर त्यामुळे मी दिवे सर्व स्वच्छ करून घेत आहे. माझ्याकडे जेवढे दिवे आहेत घरामध्ये, मातीचे, धातूचे, वेगवेगळ्या, तर ते सगळेच मी स्वच्छ करून घेत आहे पितांबरीने आणि व्यवस्थित स्वच्छ पाण्याने पण धुवून घेत आहे. तर छोटा मोठा कोणता पण दिवा असू दे तुमच्याकडे, ह्या दिवशी आज सगळ्याच दिव्यांची पूजा केली जाते. तर दिवे तर स्वच्छ झालेले आहेत छानपैकी. आता त्यांना व्यवस्थित असं स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. तर देवाऱ्याच्या खालतीच मी पूजा वगैरे मांडत असते आणि या नवीन घरी पण अशी जागा करून ठेवलेली आहे की देवाऱ्याच्या खाली व्यवस्थित पूजा मांडता येईल. तर कोणतीही पूजा करताना आपण श्री गणेशाची पूजा करतो, तर त्यासाठी व्यवस्थित स्वच्छ असा कपडा अंथरून त्याच्यावरती श्री गणेशाची मूर्ती ठेवलेली आहे. आणि प्रत्येक दिवाला आपण आसन देणार आहोत, तर ते तांदळाचं आसन असतं. तर तांदूळ मी प्रत्येक दिव्याच्या खालती म्हणजे असं ठेवते, म्हणजे मला जिथे जिथे दिवा ठेवायचा आहे तिथे तिथे तांदूळ ठेवत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ठेवते ते. तर आठ ते नऊ दिवे आहेत माझ्याकडे, तर त्यानुसार मी ते म्हणजे कोणत्या कोणत्या दिव्याची कोणती कोणती जागा आणि त्याला आसन देत आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे जेवढे तुमच्याकडे दिवे असतील तेवढी आसनं द्यायची आहे त्या त्या दिव्यांना तांदळाने. तर झालेत माझं आता हे आसनं देऊन. आता ह्याच्या पुढे काय करायचं ते तुम्हाला सांगते. तर दिव्यांमध्ये वाती ऑलरेडी घालून ठेवलेल्या आहेत आणि तेलसुद्धा थोडं थोडं घातलेलं आहे. आणि कोणता दिवा कुठे ठेवायचा, काय करायचं, तसं व्यवस्थित मी बघून दिवे मांडत आहे व्यवस्थित. एकदा दिवा ठेवला की मग हलवायचा नसतो सारखा सारखा, तर त्या हिशोबाने बघूनच सगळं करत आहे. तर प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी असू शकते. तर मी अशा पद्धतीने पूजा करते आणि kankeche dive बनवणार आहोत, तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. काही जण याच्यामध्ये गूळ वगैरे सुद्धा टाकतात, काही जण उकळून घेतात गव्हाचे दिवे. तर मी नुसते म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये पाणी टाकून आपण जसं नॉर्मली पीठ मळतो तसं मळून त्याचे दिवे बनवत असते दरवर्षी. आणि मग त्याच्यामध्ये तेल घालून वाती घालून दिवे लावत असते आणि त्याने देवांना ओवाळत असते आणि सिद्धूला ओवाळत असते, ह्यांना ओवाळत असते. तर पाच, सात, अकरा असे तुम्ही दिवे बनवू शकता. म्हणजे विषम संख्यांमध्ये दिवे बनवायचे असतात. तर मग नेहमी दरवर्षीप्रमाणे मी पाच दिवे बनवत असते. तर अशा प्रकारे मी दिव्यांचा आकार देत आहे. कणकेला तुम्ही बघू शकता, असं वाटीसारखं आपण जसं पुरणपोळी करताना असं गोल गोल करत करत आपण ते असं वाटीसारखं बनवतो ना, तसंच बनवायचं आहे. आणि पुढे वात लावण्यासाठी असं त्याला चिमटा एक करायचा आहे. तर अशा प्रकारे सगळे मी दिवे बनवून घेते. पाच दिवे बनवायचे आहेत. थोडंसं तेल पण हाताला लावून घेतलेलं आहे मी चिकटू नये म्हणून. आणि मी कसं पीठ मळल्या मळल्या लगेचच दिवे बनवले आहेत, तर त्यामुळे पीठ भिजलं नव्हतं. तर तुम्ही थोडा वेळ पीठ ठेवून नंतर मग दिवे बनवले ना, तर अजून छान व्यवस्थित आकार येईल त्याला. तर अशा प्रकारे मी पाच दिवे बनवून घेतलेले आहे. शक्यतो या दिव्यांच्या खालती ना स्टीलचं ताट किंवा असं मोठं ताट किंवा छोटी ताटली असं घ्यायची, कारण की दिवे कसे बाजूबाजूला असतात त्यामुळे पटकन आग पेटवण्याची शक्यता असते. तर तेवढी काळजी घ्यायची. अग्निदेवतेची आपण पूजा करणार आहोत तर सगळं व्यवस्थित करायचं, हळूहळू करायचं. तर स्टीलच्या ताटामध्ये मी त्या स्टीलच्या ताटामध्ये पाच दिवे ठेवलेले आहेत. आणि आता थोडीशी फुलांची आरास करत आहे. जसं की तुम्हाला सांगितलं मी फुलं आणून ठेवलेली आहेत. तर गोंड्याची फुलं होती, येलो कलरची होती, भगव्या कलरची होती, तर त्यानेच मी सजावट करत आहे. आणि चार पाच व्हाईट फुलं देखील दिली होती त्यांनी मला शेवंतीची. तर सगळ्या दिव्यांना मी फूल वाहून घेत आहे. फूल वाहून झाल्यानंतर आपण त्यांना हळदी कुंकू आणि अक्षता देखील वाहणार आहोत. तर पहिल्या सगळ्यात आधी मी गणपतीला फुलं वाहून घेतलेली आहेत आणि बाकीच्या दिवांना सुद्धा वाहत आहेत. तुम्ही बघू शकता. मी जशी फुलांची सजावट केली आहे बाजूने, तसं तुम्ही तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही रांगोळी देखील काढू शकता. तुमच्यावरती आहे कसं कसं काय काय सजवायचं ते. आणि शेवटी भाव महत्त्वाचा आहे. आपण देवांस देवासाठी कितीही केलं तरी पण ते कमीच आहे. तर सगळ्या दिव्यांना मी हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेत आहे. सगळ्यात आधी मी गणपतीला वाहिलं आणि नंतर समईला वाहिलं आणि बाकीच्या दिव्यांना सुद्धा वाहून घेत आहे हळदी कुंकू आणि अक्षदा. आणि प्रत्येक दिव्याची पूजा करायची असते.
तर दीप अमावस्येला लहान आणि मोठ्या मुलांचे औक्षण का करावे, तर ह्याच्या मागे पण एक म्हणजे धारणा आहे. तर लहान मुलांना किंवा मोठ्या मुलांना सुद्धा वाईट नजरेपासून, नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कोणाची दृष्ट लागू नये त्यासाठी त्यांना दिव्याने ओवाळायचं असतं आणि त्यांना सुख समृद्धी आणि दीर्घायुष्यसुद्धा लाभावं त्यासाठी देखील त्यांचं औक्षण करायचं असतं. त्या कणकेच्या दिव्यांनीच औक्षण करायचं असतं. तर आता सगळे एक एक करून दिवे मी प्रज्वलित करत आहेत, दिवे लावत आहे. आजकाल बरीचशी पुस्तकं आहेत किंवा इंटरनेटवरती पण सर्च करून तुम्ही दिवे लावताना कोणता मंत्र म्हणायचा वगैरे ते सर्च करू शकता. आणि नाहीच तर साधं देवाचं नावसुद्धा घेतलं आणि एकदम पॉझिटिव्ह मनाने किंवा पॉझिटिव्ह विचारांनी आणि आपल्या देवाचं नाव घेऊन जरी तुम्ही सगळं केलं तरी पण व्यवस्थित होतं. देव सगळं गोड मानून घेतो. देवांना साखरेचा किंवा मग जे काही गोड पदार्थ केला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि शेवटी देव दिव्यांनी ह्या दिव्यांनी कणक्याच्या दिव्यांनी ओवाळायचं असतं देवांना. जसं मी ओवाळत आहे तसं आपल्या देवाची पण एक प्रकारे दृष्टच काढायची असते. तर इथे देवघराच्या इथे पण मी ओवाळत आहे दिव्यांनी आणि इथे खालती पण दिव्यांनी ओवाळत आहे गणपती बाप्पाला. तर दिवे मी आहेत त्या ठिकाणी ठेवून दिलेत परत. तर ही सगळी पूजा झाल्यानंतर मग आता सिद्धूला आणि ह्यांना ओवाळून घेत आहे एकत्रच. त्यांनी सिद्धूला पकडलं आहे. लहान मुलं ऐकत नाहीत अजिबात आणि सिद्धूला वाटतं की मी तिला आता काय करते आणि काय नाही, <laughs> त्याच्यामुळे ती रडायला लागली आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पण ती रडत आहे. तर तिला हळदी कुंकू लावलं आणि छान दिव्यांनी औक्षण केलं आणि साखरसुद्धा भरवली. तर तिला राऊंड राऊंड करून मस्तपैकी <laughs> मग ऐकत बसलेली ती. आणि अशा प्रकारे मी औक्षण करून घेतलेलं आहे दोघांचं. आणि दिवे लावलेले किती सुंदर दिसत आहेत, मंद प्रकाश एकदम छान, रात्रीचं किती छान दिसत आहे ना. तर तुम्ही सुद्धा अशीच दीप अमावस्या साजरी करता किंवा अजून काही तुमची वेगळी पद्धत आहे हे मला जाणायला नक्की आवडेल. तर तुम्ही मला कमेंट करा नक्की तुम्ही कशी दीप अमावस्या साजरी करता ते, आणि मी पूजा मांडली ते तुम्हाला कशी काय वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर NISHTHA'S ALL IN ONE channel ह्याच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.